नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ योजनेअंतर्गत ज्या शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर टॅक्ससाठी कर्ज घ्यायचं आहे किंवा उद्योगधंद्यांसाठी कर्ज घ्यायचं आहे, हे कर्ज तुम्हाला या annasaheb patil आर्थिक विकास योजनेमार्फत मिळू शकतं. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहे, पात्रता व अटी काय आहेत आणि हे कर्ज कुठून घ्यायचं, कसं घ्यायचं, काय घ्यायचं, सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिलेचा मुद्दा म्हणजे अटी व पात्रता. तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे गरजेचे आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे अर्जदाराच्या नावे शेती असावी, म्हणजे तुमच्याकडे सातबारा लागणार आहे तुम्हाला या योजनेसाठी. तर मित्रांनो, थोडी का होईना या योजनेसाठी तुम्हाला सातबारा असावे आणि शेती असावी आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदाराने बँकेकडून ट्रॅक्टरसाठी कर्ज घेतलेले असावे, म्हणजे तुम्हाला जे काही ट्रॅक्टर आहे ते तुम्ही घ्याल त्यावेळी तुम्हाला त्या ट्रॅक्टरचा फायनान्स करावे लागेल. फायनान्स केला तरच या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार आहे. तर मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे. तर मित्रांनो, उत्पन्नाचा दाखला तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहे. तुमचं उत्पन्न अडीच लाख किंवा एक लाखच्या आत असल्या तरी तुम्ही या योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यानंतर योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे अर्जदाराकडे असावीत, म्हणजे जे वरील काही कागदपत्रे आहेत ते तुमच्याकडे असणे गव आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, आता बघितले आपण अटी व पात्रता. आता मित्रांनो, या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहे ते कागदपत्रे ए टू झेड तुम्हाला आहे.
सांगणार.
तर मित्रांनो, सर्वात पहिले म्हणजे आधार कार्ड व मतदान कार्ड, म्हणजे आधार कार्ड आणि मतदान कार्ड लागणार आहे. मतदान कार्ड नसलं तरी चालेल, आधार कार्ड तुम्ही या योजनेसाठी देऊ शकतात. त्यानंतर जमीन धारणा प्रमाणपत्र म्हणजे त्यात सातबारा देऊ शकतात. बँक पासबुक व ट्रॅक्टर कर्ज घेतलेल्याचा पुरावा, म्हणजे तुम्ही काही तुम्ही ट्रॅक्टर घेतलेला आहे त्या ट्रॅक्टरचे जे काही सगळं कागद या आर सी वगैरे सर्व तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. नंतर मित्रांनो, रहिवासी प्रमाणपत्रामध्ये तुम्ही घराचं लाईट बिल आहे ते लाईट बिल देऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शाळा सोडण्याचा दाखला. तो काही तुमचा शाळा सोडण्याचा दाखला आहे त्या दाखल्यावरती तुमची जात आहे ती हिंदू मराठा असणे आवश्यक आहे. हिंदू मराठा असेल तरच या योजनेसाठी तुम्ही पात्र असणार आहे. त्यानंतर तुम्ही जे काही रेशन कार्ड आहे ते रेशन कार्ड तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे या योजनेच्या अटी व पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगणार आहे या योजनेसाठी तुम्ही हे कर्ज कुठून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्याप्रमाणे ट्रॅक्टर घेतात फायनान्स कंपनीमधून त्याचप्रमाणे ते हे कर्ज तुम्हाला मिळणार आहे. तर हे कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन L O I L O I काढावा लागतो. जो काही एल ओ आय आहे हे कागदपत्रे देऊन तुम्ही एल ओ आय जनरेट करू शकतात. एल ओ आय जनरेट झाल्यानंतर ज्या कंपनीशी तुम्ही फायनान्स करणार आहे त्या कंपनीला जो काही रिसिप्ट द्यायची आहे एल ओची आणि एक रिसिप्ट तुम्ही ट्रॅक्टर घेणार आहे त्यांना एक रिसिप्ट द्यायची आहे. त्यानंतर ते प्रोसेस तुमची करून देतील, तुम्हाला जे काही कागदपत्रे आहे ते कागदपत्रे द्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो हे काही पैसे आहे मित्रांनो, हे पैसे तुम्हाला तुम्ही ट्रॅक्टरचे जे काही हप्ते करणार आहे त्या हप्त्या म भरल्यानंतर जे काही उरलेले पैसे शासन भरणार आहे, म्हणजे annasaheb patil आर्थिक विकास महामंडळ तुमच्या पैसे रिटर्न भरणार आहे, ते पैसे तुमच्या अकाउंटला परत केले जातील. म्हणजे जे काही हप्ता आहे ट्रॅक्टरचा, तुम्ही जो काही हप्ता ठरवलेला आहे त्या हप्त्याचे जे काही पैसे आहे तुम्हाला सं पहिले संपूर्ण भरायचं आहे, त्यानंतर वरील पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही हप्ते भरायचे आहे. हप्ते भरल्यानंतर तुम्ही annasaheb patil आर्थिक विकास हे वेबसाईट आहे, महास्वयं dot com dot G O V अशा प्रकारे वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जे तुम्ही हप्ते भरल्यानंतर हप्ते भरण्याची पावती तुम्हाला दरवेळेस अपलोड करायची आहे. तुम्ही हप्ते भरले तर ही पावती अपलोड करत जायची आहे. तर मित्रांनो अधिक या योजनेसाठी तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला सविस्तर सर्व जी काही माहिती आहे तुम्हाला लागणार आहे ती माहिती सविस्तर माहिती तुम्हाला दिली जाईल. तर मित्रांनो या योजनेसाठी तुमच्या काही डाऊट्स असतील तर निश्चित खाली कमेंट करा. हा व्हिडिओ जास्त मोठा झालेला आहे, या व्हिडिओ इथंच थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.